काल अजितदादा आपल्यातून गेले. निवडणुकीत आयुष्यभर अजित राहिलेल्या प्रतिस्पर्ध्यांवर कायम मात करणाऱ्या दादांना काळावर मात करता आली नाही. आपल्या कर्मभूमी बारामतीच्या विकासाचा सदैव ध्यास घेणाऱ्या दादांनी त्याच बारामतीत अखेरचा श्वास घेतला. भल्या पहाटे म्हणजे सकाळी 5 वाजताच उठून कामाला लागणारे दादा त्या दिवशी सगळ्या न्यूज चॅनल व सोशल मीडियाला कामाला लावून गेले. मधूनच not reachable होणारे दादा काल कायमचे not reachable झाले. काल दिवसभर महाराष्ट्रातील न्यूज चॅनल्स व सोशल मीडियावर फक्त दादा आणि दादा नावाची दादागिरी धुमाकूळ घालत होती. सगळ्यांनीच दादासोबतचे आपले अनुभव सांगितले, पण दादांची मराठा आरक्षणाबाबत काय भूमिका होती याची ना कोणत्या न्यूज चॅनलवर चर्चा झाली ना कोणत्या सोशल मीडियावर. मुळात दादांची मराठा आरक्षण म्हणा किंवा इतर कोणतेही आरक्षण यावर काय भूमिका होती ती आपण पहिल्यांदा दादांच्याच शब्दात ऐकूया.
जातीभेद करायचा नाही, जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार नाही करायचा. काही आरक्षणाचे प्रश्न आहेत. मुस्लिम समाजाला वाटतं की आमचं 5% आरक्षण द्यावं, मराठा समाजाला 10% आरक्षण दिलंय, परंतु त्याच्यातला काही घटक म्हणतोय आम्हाला असं आरक्षण नको, आम्हाला वेगळ्या पद्धतीनं आरक्षण पाहिजे. वेगवेगळ्या इतर पण समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या आहेत, तो त्यांचा अधिकार आहे. आरक्षणाच्या बाबतीमध्ये कुणाचाच कुणाला विरोध असण्याचं कारण नाही. याही गोष्टीची नोंद आपण सगळ्यांनी या निमित्तानं घ्यावी.
हे सगळं ऐकलं की दोन बाबी प्रकर्षाने लक्षात येतात. पहिली बाब म्हणजे दादांचे राजकारण हे जाती धर्माच्या पलीकडचे होते आणि दुसरी बाब म्हणजे दादा सर्व जाती धर्मांच्या आरक्षणाच्या बाबतीत कायम सकारात्मक होते. तरी देखील दादांना आरक्षणाशी काहीही देणे घेणे नव्हते, किंबहुना ते आरक्षणाच्या विरोधातच होते अशी प्रतिमा रंगविण्यात विरोधक यशस्वी झाले. या निमित्ताने 26 जानेवारी 2024ला जो सगळे सोयरेचा GR म्हणजे अध्यादेश निघाला, माफ करा, जी सगळे सोयरेची अधिसूचना निघाली त्यावेळेसचा घटनाक्रम आपल्याला थोडक्यात सांगतो, म्हणजे जेणेकरून या गोष्टींवर प्रकाश पडायला मदत होईल. 25 जानेवारीला मराठा आरक्षणाचे वादळ मुंबईच्या वेशीवर म्हणजे वाशी येथे येऊन पोहोचले होते. सरकारतर्फे वाटाघाटी करून तोडगा काढण्याचा शर्तीचा प्रयत्न सुरू होता. शेवटी आंदोलनकर्त्याकडून सगळे सोयरेच्या GRचा ड्राफ्ट म्हणजे मसुदा देण्यात आला. त्यानंतर शासकीय पातळीवर हालचालींना वेग आला. तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी स्वतः ड्राफ्ट काळजीपूर्वक तपासून त्यातील त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न केला.
आता प्रश्न होता तो सुधारित ड्राफ्ट मुंबईतून आंदोलनकर्त्यापर्यंत म्हणजे वाशीपर्यंत वेळेत पोहोचविण्याचा, कारण त्या रात्री मुंबईत नेहमीप्रमाणे प्रचंड ट्रॅफिक होती. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथशिंदे यांनी स्वतः पुढाकार घेत स्वतःचा कानवाय म्हणजेच ताफा देऊन तत्कालीन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे सचिव सुमंत भांगे यांना ड्राफ्ट घेऊन वाशीला पाठवले. वाशीला आंदोलनकर्ते व त्यांच्या अभ्यासक व त्यांच्या वकिलाच्या टीमने आवश्यक त्या सुधारणा करून मंजूर केलेला ड्राफ्ट घेऊन सुमंत भांगे व त्यांची टीम परत शासकीय मुद्रणालयात प्रकाशित करण्यासाठी मुंबईकडे रवाना झाली. अर्थात सोबत मुख्यमंत्र्याचा ताफा होताच. 26 जानेवारीच्या सुट्टीमुळे मुद्रणालय बंद होते, ते उघडण्यात आले व तो ड्राफ्ट प्रकाशित करून परत वाशीला जाऊन त्याची प्रत आंदोलनकर्त्याला देण्यात आली. दुसऱ्या दिवशी आंदोलनकर्ते व मुख्यमंत्री यांनी वाशी येथे गुलाल उधळत विजयोत्सव साजरा केला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, या सर्व प्रकरणात अजितदादांचा काय संबंध? तर ज्यावेळेस आंदोलनकर्त्याकडून ड्राफ्ट आला त्यावेळेस तो ड्राफ्ट जसा तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांना दाखविण्यात आला तसाच तो तत्कालीन दुसरे उपमुख्यमंत्री अजितपवार यांना सुद्धा दाखविणे व त्यांची मंजुरी घेणे आवश्यक होते. त्यामुळे तो ड्राफ्ट दाखविण्यासाठी अधिकाऱ्यांनी अजितदादांना फोन केला. त्यावेळेस दादांनी, माझा समाज रस्त्यावर आहे, माझ्याकडे येण्या जाण्यात विनाकारण वेळ घालवू नका, ड्राफ्ट माझ्या व्हॉट्सॲपवर टाका, मी बघतो आणि मंजुरी देतो. ड्राफ्ट वाचून झाल्यावर व्हॉट्सॲपवरच मंजुरीसुद्धा देऊन टाकली. असे होते अजितदादा. मी काही महायुतीचा पुरस्कर्ता नाही, तरी देखील यानिमित्त एक गोष्ट प्रकर्षाने नमूद करावीशी वाटते, ती म्हणजे मुख्यमंत्री एकनाथशिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितपवार व सचिव सुमंत भांगे व त्यांची टीम यांनी या संवेदनशील प्रकरणात घेतलेला पुढाकार व दाखविलेली तत्परता याची कुठेही तुलना होऊ शकत नाही. विशेष म्हणजे या मराठा आरक्षणाच्या सगळे सोयऱ्याच्या मसुद्यासाठी धडपड करणारे सचिव सुमंत भांगे हे वंजारी समाजाचे होते. ही बाब सोशल मीडियावर भांडणाऱ्या मराठा व वंजारी या दोन्ही समाज बांधवांनी लक्षात घ्यायला हवी. अजितदादांच्या आयुष्यातील आणखी एक प्रसंग म्हणजे एक चॅनलवाला, येथे नामोल्लेख गरजेचा नाहीये, जो शरद पवारांवर नेहमी टीका करायचा, त्याने एकदा सुप्रिया सुळेंवर खालच्या पातळीवर टीका केली. तेव्हा अजितदादांनी दादा स्टाईलने त्याला फोन करून सांगितले, तू साहेबांबद्दल नेहमी बोलतो, पण मी आजपर्यंत तुला एका शब्दानेही बोललो नाही, पण माझ्या बहिणीवर जर पुन्हा बोललास तर याद राख. या भाषेत दम भरणारे होते अजितदादा. विशेष म्हणजे त्यावेळेस दादा व सुप्रिया सुळे हे राजकारणात एकमेकांच्या विरोधात होते. असे होते अजितदादा.
आणखी एक खूप वर्षापूर्वीचा प्रसंग. राष्ट्रवादी युवक प्रदेशाध्यक्षपदी एका युवकाची निवड झाली. युवकाचे नाव घेत नाही. तर निवड झाली व तो अजितदादांना भेटण्यासाठी एक भला मोठा हार घेऊन गेला. दादांनी विचारले, काय काम आहे? तेव्हा त्यांनी सांगितले, माझी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झालेली आहे, त्यानिमित्ताने सहज जाता जाता तुमची भेट घेऊन तुमचा सत्कार करण्यासाठी आलो. त्यावेळेस दादा म्हणाले, निवड तुझी झाली, सत्कार माझा, तुला काही डोकं बिकं आहे की नाही? आणि हार, हा जो हार आणला त्या हारावाल्याचे पैसे देऊनच नक्की विकत घेतला ना रे बाबा. तो युवक निरुत्तर झाला. त्याच्यानंतर दादा म्हणाले, निघ आता. जसा तो परत जायला निघाला त्यावेळेस त्याला हाक देऊन थांबवत दादा म्हणाले, सहज जाता जाता भेटायला अजित पवार तुला एवढा सोपा वाटला का रे? इथून पुढे कायम लक्षात ठेव, बिनकामाचे माझ्याकडे यायचे नाही. असे होते अजितदादा. आणखी एक प्रसंग म्हणजे छत्रपती संभाजीनगर म्हणजे तत्कालीन औरंगाबाद येथे राष्ट्रवादी भवनाचे बांधकाम सुरू होते. त्याची पाहणी करण्यासाठी दादा आले. पाया आणि बेसमेंटसाठी एक मोठी नाली खोदलेली होती. दादा उडी मारून नालीच्या पलीकडे गेले. बाकीच्या ज्येष्ठांची मात्र पंचायत झाली. दादांनी बांधकाम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला एस्टिमेट दाखवण्यास सांगितले. ते पाहिल्यानंतर दादा त्या कॉन्ट्रॅक्टरला खडसावत म्हणाले, मी आता नालीचे खोदकाम पाहिले, 2 फुटावर मुरुम आहे, पण तू एस्टिमेटमध्ये इथे 20 फूट खोल पाया दाखवलेला आहे. तो काय आम्हाला येडाबिडा समजतो की काय? या प्रसंगात दादांची निरीक्षण व अभ्यासवृत्ती अधोरेखित होते व इथेच दादाची प्रशासनावर भक्कम पकड व वचक का होता याचाही उलगडा होता. अजितदादांनी आयुष्यात कधीही जाती धर्माचे राजकारण केले नाही. इथे दादांबद्दल राज ठाकरे काय बोलतात ते ऐकणेही महत्त्वाचे आहे.
बाकी अनेक मतभेद असतील माझ्या अजित पवारांबद्दल, पण एक गोष्ट तुम्हाला निश्चित सांगतो, अजित पवार या माणसाने कधी जातीपातीचं राजकारण नाही केलं.
मी ज्यावेळेस अजित पवार यांच्या बारामतीच्या निवासस्थानाला भेट दिली होती त्यावेळेस मी तिथल्या लोकांना सहज विचारले, दादा बारामतीला कधी येत असतात? तेव्हा त्या लोकांनी मला सांगितले, जर एखादी आपत्कालीन बैठक किंवा दौरा नसेल तर प्रत्येक शनिवारी दादा बारामतीला हमखास येतात व बारामतीकरांचे सर्व प्रश्न मार्गी लावतात. खरंच अजितदादांच्या अकाली जाण्याने बारामतीकरांचे न भरून येणारे नुकसान झालेले आहे आणि त्यांच्या जाण्याने बारामतीच्या व महाराष्ट्राच्या विकासाला मोठी खीळ बसणार हे नक्की. काम होत असेल तर हो आणि नसेल तर नाही म्हणण्याची धमक फक्त अजितदादातच होती. इतर प्रस्थापित राजकारण्याप्रमाणे होयबा म्हणत त्यांनी कधी कोणाला आशेला लावले नाही. त्यामुळे दादांचा शब्द म्हणजे काम झाले हे प्रत्येकाला ठाऊक होते. पोटात एक ओठात एक हे दादांनी कधीच केले नाही. ते सडेतोड होते, रोखठोक होते. त्यामुळे त्यांची दादागिरीसुद्धा आवडायची, कारण त्या दादागिरीतही हुकुमशाही नाही तर लोकशाहीच असायची.
एक काळा दिवस उजाडला आणि अजितदादाची सकाळी 6 वाजता कामाला लागून दिवसभर काम करण्याची धावपळ कायमची थांबली. पण घड्याळाच्या काट्याप्रमाणे नॉनस्टॉप काम केल्यामुळे ते आपल्या 66 वर्षाच्या आयुष्यात 660 वर्षाचे आयुष्य नक्कीच जगले. शिव फुले शाहू बाबासाहेबांच्या विचारधारेने जगणारे दादा आयुष्यभर अंधश्रद्धेपासून दूरच राहिले. त्यांच्या मिश्किल, मनमोकळ्या, रांगड्या, दिलखुलास स्वभावातून त्यांच्या तोंडून बाहेर पडलेल्या दोन वाक्यांचे विरोधकांनी प्रचंड भांडवल केले व त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला. 2013 साली इंदापूर येथे एका जाहीर सभेत लोड शेडिंगवर बोलताना त्यांनी विजेच्या संदर्भात एक विधान केले आणि त्यांना प्रचंड रोषाला सामोरे जावे लागले. खुल्या मनाने दादांनी स्वतःची चूक मान्य करून जाहीर माफी देखील मागितली. पण त्याच दादांनी महाराष्ट्रातील विजेचा प्रश्न कायमचा सोडवला याची मात्र कधीच कोणीही चर्चा केली नाही. धरणाची आणि 70,000 कोटीच्या सिंचन घोटाळ्याची सदैव चर्चा झाली, पण त्याच अजितदादांनी सर्वाधिक महाराष्ट्र सिंचनाखाली आणला हे सोयीस्कररित्या विसरल्या गेले. भ्रष्टाचाराचे कधीच समर्थन नाही, पण भ्रष्टाचार शिष्टाचार बनलेल्या या राजकारणात एक प्रश्न उपस्थित होतो. आपल्या महाराष्ट्रातील 287 आमदार व 48 खासदार यांच्यापैकी एक जण तरी स्वतःच्या छातीवर हात ठेवून मी एक रुपयाचाही भ्रष्टाचार केला नाही असे जाहीररित्या छाती ठोकपणे सांगू शकेल का? हा प्रश्न अनुत्तरितच राहील. आज मात्र अजितदादा आपल्यातून निघून गेल्यानंतर सर्व पक्षीय नेते, न्यूज चॅनल व सोशल मीडियावरील तथाकथित विचारवंत यांच्यात कालपासून स्तुती सुमने उधळण्याची स्पर्धा सुरू झाली. शेवटी जिथे जिवंतपणे ज्यांचा प्रचंड यातना देऊन छळ केला जातो आणि मेल्यानंतर मात्र त्यांच्याच नावाने टाहो फोडून गोडवे गायले जातात, तो देश म्हणजे आपला भारत. खरंच मेरा भारत महान. शेवटी मडे झाकुनिया करीती पेरणी कुणबियाचे वाणी लवलाहो, तयापरी करी सोहित आपुले जयाशी फावला नरदेह, ओटीच्या परिस मुठीचे ते वाडे या परी कै वाडे स्वहिताचे, नाही काळसत्ता आपुले हाती जाणते हे गुंती उगविती, तुका म्हणे पाहे आपुली सूचना करीतो शहाणा मृत्युलोकी. या जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाप्रमाणे सतत कार्यरत राहणाऱ्या मिश्किल, रांगड्या, दिलखुलास, निर्व्यसनी, रोखठोक, करारी, सडेतोड, रुबाबदार, दिमाखदार घड्याळाची टिकटिक कायमची थांबली, हेच कटू सत्य. अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली.